Nagpur शहराला पावसाचा सर्वात जास्त फटका बसलाय. नागपूरच्या अनेक भागामध्ये पूरजन्य स्थिती निर्माण झालेली आहे. आपण ही दृश्य बघतोय. Nagpur, Gondia, Bhandara, Wardha, Washim आणि Gadchiroli या सहाही जिल्ह्यांना पावसानं झोडपून काढलेलं आहे. नागपुरामध्ये सुद्धा जलमय परिस्थिती बघायला मिळते. गोंदियामधील ही ड्रोन दृश्य आहे, तर Bhandara मध्ये सुद्धा अनेक धरणं ओव्हरफ्लो झालेली आहेत. पुढची बातमी बघूयात. नागपूरमध्ये तुफान पाऊस पडतोय. अनेक भागामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. नागपुरात हुडकेश्वर गावातील नाल्याला पूर आलाय. चोवीस तासांपासून अडकलेल्या नागरिकांचं बचाव कार्य सध्या सुरू आहे. मागच्या सत्तावीस तासात Nagpur शहरात एकशे छत्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. Nagpur शहरासह ग्रामीण भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे नदी नाल्यांना पूर आलेला आहे. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, सध्याची कशी स्थिती आहे, बचाव कार्य कसं सुरू आहे?
प्रश्न.
होतोय, मध्ये जोरात पाऊस पडतोय तर मध्याच्या परिस्थितीमध्ये थोडासा पाऊस हलका पण होतोय. मात्र पावसामुळे जे आहे आणि तो सतत तिसरा दिवस आहे आज, या संततधार पावसाचा परिणाम जो आहे तो नागपुरात आपल्याला दिसून येत आहे. नागपूरचा खास करून शहरी भाग असेल किंवा ग्रामीण भाग असेल, दोन्ही भागामध्ये जे आहे ते पाणी अनेक वस्त्यांमध्ये शिरल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. अनेक नदी नाले जे आहे ते ओसंडून वाहत आहे आणि या नदी नाल्यांचा जो पावसाचं जे पाणी आहे किंवा पाऊ जे पाणी आहे ते शेजारच्या वस्त्यांमध्ये शिरल्याचं चित्र दिसून आहे. सध्या जी आपल्याला दृश्य आहेत ती दृश्य दिसत आहेत ती आपल्या नागपूरच्या बेसा बेलतरोडी नगर परिषदेअंतर्गत येणाऱ्या वस्त्यांमधील आहे. येथील जे साकेत नगर असेल, राकेश नगर असेल, अनेक लेआउट जे आहेत ते या भागामध्ये पावसाचं पाणी जे आहे ते रिकाम्या जागा असेल, रिकामे जे भूखंड आहेत त्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे. कार एखादी कार बुडाल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि त्यासाठी जे नगर परिषदेचे कर्मचारी आहेत ते जे सी बी घेऊन जे ठिकठिकाणी पाणी जे अडलेलं आहे त्या ठिकाणचं पाणी काढण्यासाठी आणि ती जागा फोडून पाण्याचा निचरा होण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः या नागपुरात पडणाऱ्या मुसळधार पावसाची दखल घेतलेली आहे. महानगरपालिकेचे आयुक्त, पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्याशी स्वतः त्यांनी दूरध्वनीवर चर्चा केली आणि नागरिकांनाही आवाहन केलेलं आहे की अशा परिस्थितीमध्ये सतर्क राहावं. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी देखील स्वतः ग्रामीण भागामध्ये सध्या दौऱ्यावर आहेत आणि जिथे पूर परिस्थिती आहे तेथे जाऊन प्रत्यक्ष आढावा घेऊन नागरिकांना योग्य जी मदत आहे ती पुरवण्याचा प्रशासनातर्फे प्रयत्न करण्यात येत आहे. हुडकेश्वर परिसरामध्ये आपण पाहिलेलं आहे की थोड्या वेळापूर्वी नागरिकांचं रेस्क्यू करण्यात आलेलं आहे, बोट चालवण्यात आलेली आहे. त्याचप्रकारे अनेक वस्त्या असेल, बेलतरोडी असेल किंवा ग्रामीण भागातील हिंगणा, कामठी, मौदा या परिसरामध्ये जे आहे ते पाव पावसामुळे नागरिकांच्या सामान्य जे जनजीवन आहे ते विस्कळीत झाल्याचं दिसून येत आहे. नदी नाले ओसंडून वाहत आहेत, पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे अनेक ठिकाणची जी वाहतूक आहे ती बंद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जी काही छोटी जलाशय होती तेथील देखील ज्यामध्ये नांद असेल किंवा वडगाव असेल Nagpur जिल्ह्यातील, येथील गेट उघडण्यात आले आहेत आणि त्यानंतर जे पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. एकूणच पाहता नागपुरात सध्या पाऊस जो आहे तो मिश्र स्वरूपाचा आहे. मध्ये जोरदार पाऊस येतो तर मध्येच हलका पाऊस येतोय, त्यामुळे परिस्थिती सध्या तरी नियंत्रणात आहे. मात्र अनेक वस्त्यां ज्या आहेत त्या जलमय झाल्याचं चित्र दिसून येत आहे. ग्रामीण असेल किंवा शहर असेल, सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे आणि या पाण्यातून नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्याचा किंवा त्यांना मदत देण्याचा प्रयत्न मनपा असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल यातर्फे करण्यात येत आहे. माधुरी.
जितेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. तर सध्या बचाव कार्य सुरू आहे. जे नागरिक अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढलं जात आहे. नागपुरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळेच जलमय परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे प्रशासनाकडून दखल घेतली जाते आहे. अनेक भागामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळे प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू झालेलं आहे. आपल्याला ही दृश्य दिसत आहेत.
शहरातही सखल भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी गेलेलं आहे, त्याच्यामुळे तिथेही काही रेस्क्यू ऑपरेशन आपल्याला करावं लागलेलं आहे. एक माणूस आत्तापर्यंत वाहून गेल्याची पूर्ण या सगळ्या ह्याच्यात आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली आहे. एस डी आर एफ आणि एन डी आर एफ दोघांनाही स्टँड बाय ठेवलेलं आहे आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये कंट्रोल डिस्चार्ज असल्यामुळे अजून तरी खूप भीषण परिस्थिती तयार झाली नाही, पण आजही ऑरेंज अलर्ट आहे, त्याच्यामुळे आज त्या ऑरेंज अलर्टमुळे परिस्थिती बिघडू शकते. त्यानुसार एन डी आर एफ आणि एस डी आर एफला आता तयार ठेवलेलं आहे.
पुढची अपडेट बघूयात. नागपुरामध्ये पावसाचा हाहाकार सुरू आहे. Nagpur परिसरात अतिवृष्टीमुळे अनेक भागात पाणी साचलंय. जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आवश्यकता नसल्यास घराबाहेर पडू नये, चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं नागरिकांना आवाहनही केलेलं आहे. Nagpur शहरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. आजही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आलेली आहे. तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा नागरिकांना आवश्यकता नसेल तर घराबाहेर न पडण्याचं आवाहन केलेलं आहे. सध्या नागपूरमध्ये बचाव कार्य प्रशासनाकडून केलं जात आहे.